रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कामाचा तुम्ही आढावा घेतलात, बैठक झाली तुमची एम एम आर डी आणि टाटा अधिकाऱ्यांबरोबर, अ, नेमकी काय सध्याची स्थिती आहे?
सध्याची स्थिती म्हणजे आपल्याला सर्वांना आठवत असेल की साधारणतः या वर्षाच्या सुरुवातीला मला असं वाटतं आपण इथे भेटलो होतो. इथे एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन किती काम झाले हे तुम्हाला सगळ्यांना दाखवलं होतं. त्यानंतरच्या काळामध्ये जरा ट्रस्ट हा अस्तित्वात नव्हता, त्याच्यानंतर पुन्हा आता नव्याने तो अस्तित्वात आलेला आहे, नवीन नेमणुका परत झालेल्या आहेत आणि मला वाटतं आठ नऊ महिन्यानंतर एक साधारणतः आपण कुठे आहोत हे बघायला मी आलो होतो. लवकरच आता ट्रस्टची मीटिंग पण होईल आणि पुढचं काम सुरू होईल.
उद्धवजी, मध्यंतरी अशी एक माहिती मिळत होती, उद्धवजी मध्यंतरी अशी एक माहिती मिळत होती की निधी जो आहे, जो पुरेसा निधी पाहिजे तो
त्या पत्रकार परिषदेत तुम्ही उद्धवजी तुम्ही
ट्रस्टचं कामच तेव्हा थांबलेलं होतं ना, त्याच्यामुळे आता तो ते सुरू होईल.
मात्र आता किती टक्के काम झालेलं आहे याच्या या सगळ्या संदर्भातलं आता किती टक्के काम झालेलं आहे?
उद्धवजी उद्धवजी तुम्ही गेल्या गेल्या
अरे किती टक्के मी तुम्हाला सांगितलं ना की तुम्हाला सगळ्यांना घेऊन मी या कामाची एकूण काय परिस्थिती आहे, कुठपर्यंत झालेलं आहे याची जनतेला कल्पना दिली होती. त्याच्यानंतर जवळपास आठ नऊ महिन्यानंतर मी इथे आलेलो आहे आणि आता याच्या पुढच्या टप्प्याचं काम सुरू होईल,
उद्धवजी तुमची राज्य सरकारने पुन्हा स्मारकाच्या अध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे.
मात्र नऊ महिने
गेल्या पत्रकार परिषदेत तुम्ही म्हणाले की तेवीस जानेवारी बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होते, त्यावेळेस उद्घाटनाचा एक हे होता, विचार होता, प्रयत्न होता, तर तुम्हाला वाटतं की यावेळेस म्हणजे होऊ शकेल का?
सुरू होतोय. माझा प्रयत्न होता प्रयत्न होता नाही नाही गेले महिने मी म्हटलं ना तुम्हाला साधारणतः आता आपण कधी भेटलो होतो माझ्या लक्षात नाही आता इथे, त्याच्यामुळे आठ नऊ महिने तर हे काम बंद होतं. आता ते काम जोमाने सुरू होईल. या तेवीस जानेवारीला हे काम पूर्ण होणं तर केवळ अशक्य, कारण तोपर्यंत काम सुरू होईल. मात्र एक नक्की की पुढच्या वर्षामध्ये हे काम पूर्ण होईल आणि जेव्हा बाळासाहेबांना शंभर वर्ष म्हणजे दोन हजार दोन हजार सत्तावीस साली, तेव्हा मात्र मला पूर्ण आत्मविश्वास आहे की हे स्मारक जनतेसाठी खुलं होईल.
सत्तावीस. तर एक साहेब, एक असं होतं की हे स्ट्रक्चरल उभं राहिलेलं आहे, ऑडिओ व्हिज्युअल बऱ्याचशा गोष्टी आहेत, हा, तर ते नेमकं काय ते कामाचं स्वरूप?
त्याच्याच ते आता पुढे सुरू होईल. त्याच्यासाठी त्याच्यासाठी आजची एक साधारणतः एक जुजबी बैठक होती. आता त्याच्यावरती आणखीन डिटेलमध्ये काम सुरू होईल आणि जे मी तुम्हाला सांगितले की लवकरात लवकर काम सुरू होईल आणि सत्तावीस तेवीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत हे काम पूर्ण करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न
उद्धवजी, कल्याणमध्ये एका
एका मराठी
आहे.
मराठी मुलाने
आता
उद्धवजी, एक राजकीय
आत्महत्या केली.
आता आता उद्धवजी.
विषय, उद्धवजी उद्धवजी राजकीय विषय आहे, उद्धवजी उद्धवजी.
राजकीय बाहेर.